हिवाळा सुरू झाला की घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवलेच जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असणारे जवसाचे म्हणजेच अळशी किंवा flaxseed म्हणतात त्याचे लाडू कसे बनवायचे, तेही 2 महिने टिकणारे, ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि हे लाडू इतके पौष्टिक आहेत की हिवाळ्यामध्ये आवर्जून खायलाच हवेत. हे लाडू बनवायला जितके सोपे आहेत तितकेच पौष्टिक आणि चवीला देखील सुंदर लागतात. चला तर मग लगेचच पाहूया जवसाचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. जवसाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा 1 कप भरून इथे मी जवस किंवा अळशीच्या बिया घेतल्या आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर 170 ग्रॅम एवढ्या ह्या बिया आहेत. आता ह्या बिया आपल्याला या कढईमध्ये घालायच्या आहेत आणि गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर बिया छान कुरकुरीत होईपर्यंत आणि तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फार जास्त भाजायच्या नाहीत किंवा मोठ्या आचेवर सुद्धा भाजायच्या नाहीत. जास्त जर तुम्ही करपवल्या तर कडवट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जवसाला पोषणतेचं पॉवर हाऊस देखील म्हटलं जातं. ह्यामध्ये भरपूर ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे देखील मजबूत होतात. त्वचा, केस यांसाठी देखील तितकंच जवस उपयुक्त आहे. स्त्रियांमध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स आजकाल कायम आपल्याला दिसतं ते व्यवस्थित ठेवण्याचं कामसुद्धा जवस करतं. हाडेदुखी, सांधेदुखीमध्ये सुद्धा आराम पडतो. जवस हे गुणधर्माने उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये तर आवर्जून ह्याचं सेवन करायलाच हवं. जवसाचे विविध प्रकार तुम्ही खाल्ले असाल, जसे चटणीसुद्धा खात असाल. मी चटणीची रेसिपी याआधी दाखवली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथे जाऊन पाहू शकता. अगदी 2-3 मिनिटातच इथे बघू शकता असा तडतडण्याचा आवाज आला, असे जवस फुटायला सुरुवात होते. असं झालं की ह्या बिया भाजल्या गेल्या आहेत असं समजायचं. ह्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायच्या नाही, नाहीतर कडवटपणा त्याचा वाढू शकतो. त्यामुळे असे तडतडायला लागले की लगेचच आपल्याला हे काढून पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कपाने 1 कप भरून इथे मी सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर 70 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. सर्व साहित्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता हे सुकं खोबरंसुद्धा गॅसची आच मंद ठेवून आपल्याला कुरकुरीत खमंग होईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पुढच्या काही मिनिटातच बघू शकता खोबरंसुद्धा कुरकुरीत झालं आहे. असा थोडासा रंग बदलला गेला की लगेचच आपल्याला ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मेजरमेंट कपाचा पाव कप आणि वजनामध्ये म्हणाल तर 40 ग्रॅम एवढे मी सफेद तीळ घेतले आहेत. आणि तुम्ही जर चमच्याने मोजाल टेबल स्पूनने तर 4 टेबल स्पून म्हणजे 4 मोठे चमचे एवढे आपल्याला सफेद तीळ घ्यायचे आहेत. तीळ आणि जवसाचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. असे लाडू तुम्ही बनवले तीळ आणि जवस एकत्र करून तर अतिशय मस्त असे फायदे शरीराला होतात. तीळसुद्धा मंद आचेवरच आपल्याला तडतडेपर्यंत आणि त्याचा कच्चा वास जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तीळ आणि जवस ह्या दोन्हीमध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. त्वचा, केस यांसाठी देखील दोन्ही हे उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, हाडे मजबूत करतात आणि ऊर्जा देखील शरीराला पुरवतात. त्यामुळे दोन्हीचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे आणि थंडीमध्ये हे दोन्ही पदार्थ आपल्याला खायलाच हवेत. तीळसुद्धा बघू शकता काही मिनिटातच असे तडतडायला सुरुवात झाली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता. असे झाले की तीळसुद्धा आपल्याला काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता इथे मी मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून थोडंसं पातळ असलेलं साजूक तूप घेतलं आहे. त्यामधलं फक्त 1 चमचा तूप या कढईमध्ये घालायचं आहे. छान वितळवू द्यायचा आणि त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. इथे मी काजू, बदाम आणि बेदाणे घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. आणि वजनामध्ये म्हणाल तर हे 60 ते 65 ग्रॅम आहे तिन्ही मिळून. सुकामेवासुद्धा हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बेदाणे फुलेपर्यंत आणि काजू बदामवर हलकेसे भाजण्याचे डाग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू टिकायला मदत होते. काही सेकंदातच बेदाणेसुद्धा असे छान फुलून आले आहेत. आता लगेच हा सुकामेवासुद्धा पूर्णपणे तूप निथळवून काढून घ्यायचा आहे. आता उरलेल्याच तुपामध्ये आणखीन 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी डिंक घेतला आहे पाव कपापेक्षा कमी आणि वजनामध्ये 30 ग्रॅम आणि टेबल स्पूनने म्हणाल तर 2 मोठे चमचे भरून आपल्याला 2 टेबल स्पून एवढा डिंक घ्यायचा आहे. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. गरम तुपामध्ये हा संपूर्ण डिंक मी घालणार आहे. थोडासाच डिंक आहे त्यामुळे मी हा संपूर्ण एकदाच घालणार आहे आणि छान असा फुलवून घेणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात लाडू करणार असाल तर थोडा थोडा डिंक घालून फुलवून घ्यायचा आहे. तुपाची थोडीशी जास्तीची गरज असते डिंक फुलण्यासाठी, त्यामुळे थोडंसं जास्तीचं तूप घालायचं आणि मंद आचेवर डिंक चांगला आतपर्यंत फुलून येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा डिंक फुलून आला, त्याची तडतड थांबली की लगेचच डिंकसुद्धा तूप निथळवून आपल्याला काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित डिंक तळला गेला नाही तर दाताला तो चिकटू शकतो आणि खाताना कचकचसुद्धा जाणवू शकते. त्यामुळे डिंक व्यवस्थित आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. आता जे उरलेलं सर्व तूप आहे ते कढईमध्ये मी घालणार आहे. ह्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे संपूर्ण तूप आपल्याला लागणार आहे आणि नंतर लागेल तसं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता मेजरमेंट कपाचा 2 कप एवढं यामध्ये मी गव्हाचं पीठ घालणार आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर 260 ग्रॅम एवढं मी गव्हाचं पीठ वापरलं आहे. आता हे पीठसुद्धा या तुपासोबत आपल्याला गॅसची आच मंद ठेवूनच खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागतो, पण अजिबात ते आपल्याला कच्चं ठेवायचं नाही. जर कच्चं पीठ तुम्ही ठेवलं तर त्याला वाससुद्धा येईल लाडूला आणि खाताना टाळ्याला चिकटलेसुद्धा जातील. त्यामुळे मंद आचेवर सावकाश याचा पूर्णपणे रंग बदलेपर्यंत आणि यामधून सुवास बाहेर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुपामध्येच असं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकदा पीठ असं एकजीव करून झालं की ह्यामध्ये पुन्हा थोडं थोडं लागेल तसं तूप घालायचं आहे. इथे मी आणखीन अर्धा कप भरूनच पातळ केलेलं साजूक तूप वापरणार आहे. तूप मात्र आपल्याला एकदाच घालायचं नाही, 2-2 चमचे घालायचं आणि पुन्हा भाजून घ्यायचं, पुन्हा 2 चमचे घालायचं आणि भाजून घ्यायचं. असं आपल्याला संपूर्ण हे पीठ भाजेपर्यंत जसं लागेल तसं तूप घालायचं आहे. इथे काही मिनटं मी मंद आचेवर गव्हाचं पीठ भाजून घेतलं आहे. रंग तुम्ही बघू शकता किती बदलला गेला आहे आणि सुरुवातीला रंग कसा होता. हे पीठ भाजण्यासाठी मला साधारण 0.75 कपापेक्षा थोडंसं जास्तीचं तूप लागलं आहे. इथे बघू शकता 2-3 चमचे आणखीन तूप शिल्लक आहे. असा रंग आला आणि त्यामधून सुवास बाहेर यायला सुरुवात झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढईमधून हे पीठ आपल्याला दुसऱ्या एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. कढईतच ठेवलं तर ते जळू शकतं. आता आपण जे सुरुवातीला भाजून घेतलेले जवस आणि तीळ आहेत ते मी एकत्र करून घेतले आहेत. पूर्णपणे गार झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि सोबतच मी सुकं खोबरंसुद्धा यामध्ये बारीक करून घेणार आहे. ते वेगळं करण्याची गरज नाही, फक्त मिक्सर चालू बंद करून पल्स मोडवरच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अशी दरदरीतच भरड करायची आहे. आता ही तयार झालेली भरड एका ताटामध्ये मी काढून घेते. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेले जिन्नस आहेत जसे की काजू, बदाम, बेदाणे आणि डिंक आहे तो सुद्धा मिक्सरला थोडासा पल्स मोडवर मी फिरवून घेणार आहे. असं फिरवल्यामुळे लाडूला टेक्स्चर फार सुंदर येतं. आता सर्वात शेवटी आपण जे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा भरून मी वेलची पूड घालणार आहे. तुमच्या घरामध्ये सुंठपूड उपलब्ध असेल तर सुंठपूडसुद्धा थोडीशी यामध्ये मिसळून घेऊ शकता. आणि आज आपण हे गूळ घालून लाडू करणार आहोत त्यामुळे थोडासा जायफळाचा तुकडा यामध्ये किसून घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये जे उरलेलं साजूक तूप आहे त्यामधलं 2 चमचे साजूक तूप मी घालणार आहे आणि मेजरमेंट कपाचा 2 कप एवढा बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ घेऊ शकता. मी इथे किसून घेतला आहे म्हणजे तो लवकर विरघळला जातो आणि त्याचा पाक तयार होत नाही. आणि वजनामध्ये म्हणाल तर 300 ग्रॅम एवढा मी गूळ घेतला आहे. आता गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद आचेवर हा गूळ आपल्याला या तुपाबरोबर विरघळवून घ्यायचा आहे. कुठेही आपल्याला एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. त्यामुळे जितका शक्य होईल तितका बारीक चिरून घ्यायचा किंवा असा मी दाखवल्याप्रमाणे किसून गूळ घ्यायचा. इथे बघू शकता 1-2 मिनिटातच गूळ असा व्यवस्थित विरघळला जातो आणि लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे, नाहीतर त्याचा पाक बनायला सुरुवात होईल. आता लगेचच आपण ह्यामध्ये जे तयार करून ठेवलेलं लाडूचं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित ह्या गुळाबरोबर एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ चटकन विरघळलेला त्यामुळे फारसा गरम नाही, कोमट असा झाला की लगेचच आपल्याला ह्याचे लाडू करून घ्यायचे आहेत. माझी नेहमीची एक खास ट्रिक म्हणजे असा एखादा खोलगट चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये मिश्रण भरायचं आणि लाडू वळून घ्यायचे. बघू शकता सहज एका हाताने लाडू वळले जातात, दुसऱ्या हाताने फक्त गोलाकार आकार द्यायचा.
आणि लाडू हे फार आपल्याला मोठे बनवायचे नाहीत, सर्व पदार्थ आपण गरम घातलेले आहेत, त्यामुळे अगदी मध्यम ते छोटाच लाडू वळून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे बनवून घेणार आहे. गूळ वितळवून घेताना जर तुम्हाला वाटलं की गूळ जास्तीचा वितळला गेला आहे आणि थोडासा पाक बनला आहे किंवा शेवट शेवटचे लाडू वळता येत नाहीत, तर अशा वेळेस काय करायचं, हे मिश्रण आहे ते मिक्सरला एकदा चांगलं फिरवून घ्यायचं आणि थोडंसं विरघळलेलं साजूक तूप घालायचं. अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. बघू शकता अतिशय सुंदर लाडू तयार होतात. अतिशय लाडू खायला चविष्ट लागतात आणि तितकेच पौष्टिक सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने हे लाडू करून बघा आणि कसे झाले कमेंट करून मला नक्की कळवा. आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून सोबत असलेलं नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हा लाडू मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ते खुसखुशीत लाडू तयार झाले आहेत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.